हा ते ऐका ना, गॅस संपलाय.
हा काय
गॅस संपलाय.
मग स्वयंपाक झाला का नाही? काही बोलतील
नाही ना, करता करता संपलाय. मग तेवढं सांगा ना भरून आणायला.
खुशाल म्हणते अगं गॅस संपलाय बरोबर ना, ना चुलीव स्वयंपाक करावं एखाद दिवस बी जमत नाही का तुम्हाला? बाराशे रुपये झाले आता गॅसला. काही तर झाडाचा पैसा तोडायचा काय?
अहो आत्या तुम्हाला माहिती आहे मला चुलीवर करते.
हा चुलीव लय हातपाय भाजत्यात, काय करता येत नाही. आम्ही डोंगराचं सरपण आणून मोळ्या डोक्या आणून केले, तुला आयत जमाना इथं पड्याला नुसतं दा उचलून न्यायचं दारातलं आणि घरात नेऊन भाकरी करायच्या त्या जमानात. लोक कितकाला स्वयंपाक पहिले करायचे पाहिल्या दोन पाहिल्याचा, आता तुला शहराचा व्हाय ना आजची आज गॅस गॅस भेटत नसतो भरून.
मग आता?
चुलीव स्वयंपाक करायचा सरळ. आता म्हणजे आता काय माझ्याच्याने एवढ्या गाय गाय गॅस भरायचा होणार नाही, तो स्वयंपाक चुलीव करायचा.
अहो आता तुम्हाला माहिती नाही येत, मग आता काय करू मी?
येत नाही शिकायचं कराय. काय येतं तुम्हाला मग नुसतं काय तर खायला येतं का?
ना
काय काय येतं? तुमच्या आई बापाने काय शिकवलं? चुलीव स्वयंपाक याय ना सारं करावं लागत.
माझ्या घरी चुलीवर नव्हते करत म्हणून मला येत नाही. केलं असतं तर मग ब- इथं पण केलं असतं मी.
हा हा मग तिथं नाही ना आता इथं कर, तिथं नाही ना इथं हळूहळू का होयना पण चुलीवर स्वयंपाक झाला पाहिजे.
माझ्याच्यानं नाही जमायचं आता चुलीवर स्वयंपाक.
अगो बाया ही काय पोरगी इडी, स्वयंपाक चुलीवर जमायचा नाही म्हणले तीन बरे सांगितले तरी तशी सांगते मला. तुला जसा येईन तसा कर, कसा कसा जा,
मग कसं करू आता येत नाही तर?
जसा येईन तसा कर तुला.
सांगा ना गॅस टाकी भरायला.
अजिबात नाही आजची आज भेटणार नाही. त्याला बोलवायला पैसे द्यायला गेला इथं काय झाडात तोडायचं का? हाय नाही कळत का घरात काही? का सारे घरातच आहे तुम्हाला बसल्या जाग्यावर देतात म्हणून तरी बरं आहे सारा आणून, पण पैसा नाही ना जवळ जाग्यावर लगेच.
मग नाही लावणार का भरायला आता?
अगं आता ते रानात गेलाय, घरी नाही यायला द्यायला पैसे पाणी नाही तर बघाया भराया. हा काय तुझा हात पाहिले काळ होत्या काय चुलीवर केला स्वयंपाक तर
आता ऊन किती पडले आता बाहेर करायला.
मग घरात पेटव चूल, काय नाही होत. चट झालं काळ तरी बघता येईन, घेता येईन सारून धुवून घर.
जाऊ दे मग.
हा काय बाया क्वार्टी आई बापाच्या पोटात शिकावं लागतं काय? खुशाल म्हणते गॅस संपला लगेच भरून आणा. हा हिला स्वयंपाक येत नाही, हिच्या आईने काय शिकवलं? नुसती आई बोलायला आहे काय बादा बादा.
ऐका ना, अहो गॅस टाकी संपली, स्वयंपाक करायचा होता मला.
हा मग काय करायचं आता?
भरून आणा, स्वयंपाक करायचा मला.
आता गॅस भरून आणू का काय काय करू? तुला चूल नाही का? तुला स्टोन नाही का? तिकडं काहीतरी करायचं लगेच आलं- आम्हाला आलंच धक्क्याला लावायला.
मग कोणाला सांगू मी?
बरं आजच्या दिवस कर कशावर तरी. सारखी काय तुझी किरकिर
कशावर तरी कशावर करू आता?
डोक्यावर कर माझ्या.
तुम्ही असं काय बोलता, तुम्हाला चांगलं सांगितलं ना मी.
चांगलं काय सांगितलं तुला? गुरांना पाणी पाज म्हणलं होतं, पाजलं का तू?
अहो मला बाकीचे पण काम होते.
मग हे काम नाही का? हे काय गरजेचं नाही गुरं?
मग आता तुम्ही देताय ना, मी बाकीचं काम करत होते घरामध्ये.
बाकीची काम आहेत म्हणून का ही सोडून द्यायची का? अरे लोकांच्या बाया बघ रानात जात्यात, घरातली कामं करतात. तुझ्या याच्याने एवढं होय ना का गुरांना पाणी पाजायचं? कोंबड्या जमाना, शेळ्या जमाना, रानातली कामं जमाना, स्वयंपाक करायला सांगितलं तर गॅस संपलाय आणि पीठ संपलंय. काय किरकिर तुझी कायम घरामागे.
अहो माझ्याच्याने जेवढं होतं तेवढं करते ना मी.
हम्म तुझी तर कायम हीच नाटकं आहे. तुझी असली नाटकं आणि तुझ्या घरच्यांचे बी नाटकं.
घरच्यांचे काय नाटकं?
काय नाटकं सगळी माहिती आहे तुला. तुम्ही काय घरची नाटक कंपनीत कामाला होते का रे आधी?
हो काय पण नका बोलू, काय बोलायचं ना ते माझ्या पुरतं बोला, माझ्या घरच्यांपर्यंत जाऊ नका तुम्ही.
घरच्यांपर्यंतच जाणार तू नीट नाही वागल्यावर.
काय नीट नाही वागत आहे मी, करते ना सगळं.
हा
एकटीचे करायला कोणी का नाही माझ्या बरोबर करायला.
खोटं बोलायला येतो तुला लाफांगेवानी बापागत तुझ्या.
काय
तुझा बाप बी असंच बोलला होता.
माझ्या बापाला काय बोलू नका बरं का, सांगते तुम्हाला. काय बोलले होते माझे बाप?
काय बोलले होते आता मीच सांगू का सगळं?
काय म्हटले होते?
तुझा बाप म्हणला होता लग्नात दोन तोळ्याची अंगठी घालतो. एवढा दिवस झाले लग्नाला, अजून अंगठी देतोय तुझा बाप.
पण चैन दिली ना गळ्यातली, अजून काय द्यायला पाहिजे?
अंगठी द्यायची राहिली का नाही तेवढं सांग.
दिलं ना एवढं,
तोंडानेच बोलला होता ना तो, गरज काय होती मग लोकांच्यात फुगिऱ्या सांगायची, अंगठी देतो ना असं करतो न तसं करतो. द्यायला तर काही घंट्या नाही त्याच्याकडे.
दिलं ना एवढं, आता देतील.
देतीन म्हणजे कावा देतीन का? मला पोरं झाले होती का लग्नात त्यांच्या पार? अगं असलं खोटं खोटं बोलतो तुझा बाप. मित्रांच्या दाखा हसू झाले माहितीये का? म्हणजे कसला लफंग्या सासरा याचा.
ओ काय पण नका बोलू, एवढं दिलंय घरात कमी आहे का ते सांगा बरं. आता नाही त्यांची परिस्थिती द्यायला, देतील.
दिलंय म्हणजे का उपकार नाही केलं, तशी बोली केलीये. तुझ्यासारखी टोनगी सांभाळतोय मी, काय सोपं आहे का? काही बोलती, काय पण नको बोलू नाही.
काय पण नका बोलू तुम्ही.
तुझ्या बापाला सांग आताच्या आता फोन करून. बोलता येत नसेल ना तर करत बी जाऊ नको म्हणत तसं. यायला अख्खा अख्खा जोडीदार जोडीदार तोंडात शेण घालतात माझ्या. म्हणतात सासरा बघ फासावलं म्हणतात तुला, ह्या असली पोरगी दिली करून. एक तरी खरं बोलणार आहे का नाही काय माहिती तुमच्या घरात. आई तर म्हणली माझ्या पोरीला एवढी कामं येतात, घर कामं करीन, सगळं तुमचं बघीन, प्रपंच कायचा प्रपंच फार वाटोळ केलंय माझे.
ओ मी काय वाटोळ केलं नाही, जेवढं होतंय ना माझ्याकडून तेवढं करते मी.
हा बापाला फोन कर तेवढा आणि सांग निरोप.
आणि कमी
बापत असला तुझा आणि तिथे मेवना बी माझात असला. भावाला अक्कल आहे का रे थोडीफार?
माझ्या भावाची अक्कल नका काढू तुम्ही.
हा बापाला वाईट दिवस आले म्हणती, आता भावामुळेच आलेत. टोन ग पंचवीस सव्वीस वर्षाचं झाले तरी बोंबलं थिंडत आहे गावात. काम धंदा कर की म्हणाव. एवढं शिकलंय, काय काय पुस्तकं घे खरेदी केली शिकताना बापाला धक्क्याला दिलं लावून.
मग काय
अरे आता म्हणते काय बिझनेस करायचा आहे, काय झक मारायला शिकत होता का मग? आकला नाही काय नाही. घरातली सगळी अशी तुमची आईत खाऊच करे.
बस झालं, माझ्या घरच्यांना बोलू नका आता.
हा मलाच पोसायला लागते ना, मला तर वाटते ते सासरे बी. तेवढं सांग त्याला निरोप. काय एक एक लाफांगी पडल्यात पदरात आमच्या बी.
बघते काय तोंडात जा सरपणान तोडून आणि कर स्वयंपाक.
गॅस नाही बंद.
बापाला बोलवतो याची जेवायला. यायचं
धर वहिनी एवढे दोन टाक कपडे आणि मला दुपारपर्यंत वाळलेले पाहिजे. धर धर की आता.
अहो भाऊजी, मी मगाशी धुतले कपडे.
नाही मला बस संध्याकाळी बाहेर जायचे मित्रांसोबत, एवढी दुपारपर्यंत वाळली पाहिजे.
तुमचं काय असतं हो, तीन तीन टाइम तुम्ही कपडे बदलता, सकाळ दुपार संध्याकाळ. जर गड्या माणसावानी राहत जा.
मग आता कसा राहतोय? तुम्हाला नसते धुवायचे तसं सरळ सरळ सांगा.
मी एवढे कप मी धुवायचे नाही म्हणले, धुते मी पण मगच धुतले ना भाऊजी कपडे मी.
राहू द्या माझ्या कपड्याला हात नका लावू, सोडा.
अहो धुते ना मी.
आय धरी कपडे धु.
अगो बाया कर मग बसलेली खपाना का काय ताव माझ्याकडे कपडे आणले धुवायला. भाऊजाई नाही तिकडे घरात,
आता त्यांनी धुतली असती तुझ्याकडे आणली असती का?
मग तिला घरातलं काम व्हायना जुनं बी व्हायना का करते तरी काय?
आता बघ तपली तू. आता तिला कपडे धुवायला गेले की मला म्हणते माणसासारखं रान, दोन दोन दिवस दिवस एकच ड्रेस घालान.
म्हणजे माणसासारखं म्हणजे कशासारखं आहे म्हणावं मी?
आता विचार तूच, तुलाच लय हवस होत तसली सून करायची.
अरे बरी दिसलं माहिती का मग आता?
दिसत तसं नसतं ना, आता सगळं सांगायचं का तुला पण?
हा तिथं आहेच बाबा, दिसत तसं नसतं जग फसत. दिसली गोरी गोमाटी काकाला पाटी.
मला सांगते मला सांगते ड्रेस नीट घालान, एकच घालीत जाण दोनच घालीत जाण, ही काय बोलण्याची पद्धत? तुलाच लय गोड लागत होत.
माझ्या काय मात म्हाताऱ्या माणसाच्या माथ्यावर खापार फोडितो राव राव.
मग आता तुला बहीण विचारल्याशिवाय आणली का त्यांनी?
मग तू दादाला सांग, तुझ्या भावाला सांग, चट जक मारीन.
चट झक मारीन.
हा तिला सांग तेवढं व्हायना काय धुणं धुवायला आणि त्याला त्याला सांग म्हणजे मग चट धुईन.
आता
तिच्या आई बापाने शिकवलं तरी काय कशी अशी उजवली बाजवली. हा का असा जोडा केला दुसऱ्याच्या हवाली.
बघ ती तपलं तू आणि ही सांग कपडे धुवायचे सांग, मला नाही काय माहिती, मला तू संध्याकाळी जायची बाहेर,
बरं नाही
नाही तर तू धुवून टाक.
म्हणजे म्हणेन बरी म्हातारी करती.
बघ तू धुवून दे, मला नको सांगू.
अरे दादाला सांग, तो कालाय दादा.
आता त्याला काय सांगायची?
काय
या दरी कपडे धुवून दे माझी.
हे काय येडं झाले काय डोक्यात?
अरे मग आता तुझी बायको होय ना, तुला सांगताय ना होय तेवढी दिराचे कपडे धुवाय ना, पोराचे कपडे खुशाल धुतले ना, इकडं आलाय माझ्याकडे घेऊन.
कपडे धुवायचं जीवा येतोय माझ्या, एक ड्रेस धुवायचा. मला सांगा ती माणसांवानी राहा.
असं कसं मग तू काय जनावरवानी आहे काय?
विचार तुझ्याच बायकोला तू
अरे एवढ्या तितकी नाटकं वाढल्या तुम्हाला काय दिसत नाही. तू झालाय तिच्या प्रेमात पार आंधळा, तुला काय कळा ना.
नाही नाही, हिचं एवढ्यातलेच वाढले बर का. हिला आहे ना जरा बघायच लागेल मला.
तपलं तो ठरव.
चल ती माई कपडे धुवायला लाव.
नाही चल मी पण बघतो कशी धुत नाही ती.
चल चल म्हातारी.
बरं आहे बाबा चल.
अय बाहेर ये.
हाय का नाही घरात? कुठे गेली? काय करतोय ते घरात?
स्वयंपाक करत होते ना.
कपडे कोणता बाप धुणार का?
अहो मी धुणार होते ते घेऊन गेले.
कवा धुणार होती? त्याला उलट म्हणली मी नाही धुणार. आणि माणसासारखा राहतो कोणासारखा आहे?
अहो आता असं नाही म्हणले, मी म्हणले मगच मी कपडे धुतले भाऊजी.
मग कळलं नाही का तुला कपडे धुवायचे घरातल्या माणसाची? करते तरी काय तू स्वयंपाक म्हणते मला नाही जमत, चुली गॅस गेला संपून आणा, धुणं धुवायला जमाना, करायची तरी काय? तुझ्या आई बापाने शिकवलं तरी काय?
तू काय आमच्या भावा भावात भांडणं लावती काय? माझी धुवायची आणि त्याची नाही धुवायची.
मी असं कुठं म्हणले का हो?
असली आगळीक करू नको परत. विचारच नालायक हिचे. अरे हिची आई पण अशीच नालायक असन.
ओ आईला कशाला बोलताय तुम्ही?
मग तू चुकल्यावर कोणाला बोलायचं?
मला बोला ना.
तुला बोलायचं काय तुझ्या आईला बोलायचं? आईने शिकवलं ना तुला असलं. आई घरी अशीच करत असन, बापाचं कपडा वेगळं चुलत्याचं वेगळं टाकीत असन. ही पद्धत आहे का तुमच्या घरात?
अहो मी त्यांना म्हणलेच नाही ना धुवत नाही म्हणून.
लय चारा चारा नको बोलू, सांगाय तिला.
अरे काय सांगतो तिला, याला किती सांगितलं नियंतरी गाढवाचं वरच कान. आई बापाची तशी शिकवणी असल्यावर आई लय भारी आहे.
हा बाप बरोबर शेंड्या लावतोय दुनियेला, भाऊ बोंबलत हिंडात येत आणि आई असली उद्योग करती.
हा हा
खानदानात एक तरी शाना आहे का नाही तुमच्या?
तुम्हाला म्हटले ना घरच्यांवर, घरच्यांवर कशाला जाताय तुम्ही?
घरचे म्हणजे घरच्यांचे म्हणलं घरच्या जाणार ना का शेजाऱ्यांच्या ना बोलू तुझ्या?
मला बोलताय ना बस ना तेवढं.
मग तू का हो का ते चुका ते मला बोलते आणि तेवढंच. काय गरज होती का तुला होकाय चोकायची? बोलायची गरज नव्हती आम्हाला. म्हणा मला बोला आणि घरच्याला नका बोलू, घरच्यांनी दिलं ना तुला असंच करून. काय दोडा असं कसं तुझ्या आईने शिकवलं तरी? हा नीटनीट कसे शिकवाय नाही आलं वय तिला.
ती जाऊ दे आई, माझं लग्न करून द्या आणि मला व्हायला राहू द्या. ही माझी साधी कपडे सुद्धा धुवाय ना, मला आपले कपडे धुईन माई बायको.
बरं आहे का आता महाराजक?
झालं ना तुझ्या मनासारखं? केलं ना माझ्या भावाला वेगळं. हेच पाहिजे होतं ना तुला, हेच पाहिजे होतं का? आतमध्ये मूर्ख हिच्या.
काय डोकं दुखी काम करून बसलं बाई. तुला आधी चोपाय दापाय रोग आलताय फाशी आलती वय. घरातच आपली चोपाय दापायची ना, पारीकडे रस्त्याला किवळा आणला.
नाही हिला बघतो आता मी, थांब.
हा काय आपल्या देखता जाईल हात पाय आपली तर तिथे गेलं की पडत हाता पाहिजे त्याच्या होत्या कारा.
बघणार आहे तेव्हा. जाऊ दे बघ तू
काय बघ बाबा सगळ्यांनी माझ्याच माड्यावर तुला कापा. अरे काय करतो तू?
काय करतो मग. धुतो ना आता कपडे, तू धुवाय ना ती पण धुवाय ना, मग आता मला धुवा लागन.
राहून दे बाबा.
तशी पण माझ्या बायको सोय तुम्ही काय करीनात.
काय रे हे झालं का?
आव अहो नका मारू मला.
झालं का तुझं समाधान? हा मारू नको काय, मारू नको काय? हा
अहो चूक झाली आता नाही करणार असं म्हणले ना तुम्हाला मी.
असली असली कसली चूक झाली तुझी?
आ!
ए लबाड निवळ नालायक हे तुला
अहो नका मारू म्हणते ना, मग चूक झाली माझ्याकडून.
मारू नका ना तुला आहे ना, तुला अशी धरूनच टेचली पाहिजे तुला. अक्कल अक्कल नाही का तुला अजिबात? चालेल इथून.
अरे तो काय आवाज येतोय माहिती वाटते.
बरे हिला तशीच पाहिजे, हिला त्याशिवाय काय कळणार नाही.
हाय त्या चालीची मरून दे, चट कचट धुईन ती, तू धुवू नको राहू द्या.
हम्म हम्म आता धुवायची, आता हाणल्यावर धुईन होय तवा
मग काय करीन, कुठं जाईन मसनात? लिकीच्या जातेला नाणल्याशिवाय मार्ग नसतो. हाणलं आणि मारलं तरी धुवा लागत, चट धुईन.
धुवायची.
नाही तिने धुतल्या तिथून मरा बघू.
चल जाऊ दे मरू दे.
हा चल. हे कांद ना.
अय आई, अरे ती गोडी कुठे गेली?
हा काय झालं? आणि होतात ना मागा घरात का कुठे गेली, कुठं जाईन असं म्हणून
अगं कुठंच नाही, मी घरात बघितलं, अख्ख्या वावरात बघून आलोय.
काय करायचाच वाट आहे बाबा. आणि मागाच बघायची ना मग तो इतका का टाइम केला?
मला वाटलं येईन माघारी परत, लय वेळ झाला आली नाही, कुठं गेली काय माहिती. अगं सगळीकडे पार हिरी बी पालथ्या घातली मी,
आणि शेतात बघितले का? हा काय वेळ तर आहे
जीव बिव नसेल ना दिलं तिने.
एवढा तिचा जीव उधार झाली काय जीवा उधार ती
आईला एकदा सापडू दे ग,
दुसऱ्याला मारिणार ती मरायसारखी वय. तू सांगतो ना काय मी मला मला पटन असं तरी सांग.
कुठे गेली असेल मग ती?
कुठं उलथायची दुसरीकडं? आई बापाच्याकडे गेली असन तार फाडायला, इकडं नाही तिकडं नाही. मला म्हणतो हिरी पालते घातल्या, ती मराय मोकळी का? ती मारीन दुसऱ्याला.
ए चल बघून ये तू, तू चल चल
ती राखीच गुन्हे, राखीची नाही ती, आणि ती मरत असती. तू लागला मला सांगाय काय मड्याला कार करून ठेवतो.
चल बघून येऊ.
चल बघ बाबा, तू जा गाडी गुडीव, कुठं मला नाही नेत तिथं लगेच येऊ. नक्की असन बापाची तर आईची तर आई पगडी माहित नाही जात निगडी.
आज कस काय अचानक दाजी नाही आले न- तुला फोन केलता का?
हा बी गावात होता, मला फोन आलता, मग आलो घेऊन तिला येताना.
काय झालंय, लय तोंड पडलंय?
काय सांगू दादा तुला आता,
सांग की आता, काय सांगितलं शकस कळून.
मला लय सासूरवास आहे दादा तिथं,
काय
लय सासूरवास आहे. मला मारलं माहिती का आज. ते सासू बोलती, दीर बोलतो, त्यांचं जाऊ दे मरू दे, नवरा सुद्धा मला बोलवतो माहिती का.
काय चुकलं होतं का?
नाही अरे काहीच नाही, मी आता रोजच काम करते. गॅस टाकी संपली आहे, मी म्हटलं बस गॅस गॅस टाकी आणून द्या मला. ते म्हणे चुलीवर कर. तुला माहिती चुलीवर येतो का मला स्वयंपाक करता?
नाही नाही, तुला नाही
एवढंच ह्याच विषयावरून मारलं मला.
असल्या क्षुल्लक कारणावर भांडणं?
मला मारलं तर मारलं दादा, तुम्हालाही बोलत होते, आईला बोलले.
आम्हाला बोलून दे बोलले तर, पण तुला त्यांनी चांगलं आरामात सांभाळा, आम्हाला बोलू दे.
दाजीकडे असं बघून वाटलं नव्हतं की दाजी असं करते म्हणून.
हम्म
पहिल्यापासून असं आहे का लग्न झाल्यापासून?
लग्न झाल्यापासून असं आहे, मी तुम्हाला सांगत नव्हते माहिती का, म्हटलं जाऊ दे कशाला सांगायचं, एवढं लग्न करून दिलं तुम्ही.
त्या त्या पाहुण्याला बोलून घ्या.
हे बरं आहे का असं?
हा
आता काय करायचं मग? जाऊ दे ना.
ताई कधी आल्या?
आताच आले एवढ्यात. पाणी आण तिला.
काय बाय पोरीच लई हाल हाल चालवले त्या माणसांनी.
मला आज का नाव आलंय? तुला सांगितलं होतं याच्या आधी?
मला नव्हती सांगत, पण सांगायची कवा तरी आपली चोपत चोपत बळच.
आता काय गोष्टी असते, आता काय दाबल्या पाहिजे आता.
लई स्पष्ट नव्हती सांगत.
येते ना, कुठं माराय, कुठं जख मारायची ती तरी.
ये
आईलाच लय चांगले वाटले होते पाहुणे ती.
चांगले होते मस्तवानी शरीरानी स्वभावानी दंदपूस होते म्हणून दिली.
लय डोक्यात नाही घ्यायचं, आपलं शांत राहायचं. जवळ त्यांचा राग जात नाही, तुझं जात नाही, काय नाही करायचं, आपलं शांत जा, जा आतमध्ये.
त्यांनी अंगठी सांगितली बर का.
म्हणजे
ते म्हणे म- दोन तोळ्याची अंगठी सांग म्हणे तुझ्या बापाला नाही तर भावाला करायला. काय दिलं नाही म्हणे हुंड्यात.
काय स्वतः कमी येत खाता येत नाही त्यांना?
काय माहिती.
बिन हुंड्याची केली काय त्यांनी?
दर पाणी घे.
हा त्यांना हे माहिती किती हुंडा दिलाय.
दिलं ना लग्नात, अजून काय पाहिजे?
अजून फेडीत होत आम्ही पैसे.
ते म्हणता हुंड्याला काही दिलं नाही म्हणे, अशी पोरगी दिली आमच्या हवाले करून.
पोरगी बघा म्हणावा, त्या हुंड्याचं नका काही नादी लागू.
परत भांडले काय?
भांडले हाणून मारून इथं आणली ती.
लय बाय पोरीचे हाल चालवलेत
अगं बाई,
जा तिला.
माझ्या.
जेवण केलंय का नाही काय नाही माहित नाही.
चल
दरवेणी.
काय करत आता?
येऊन ना त्यांच्याकडे, बघू ना आपण त्यांच्याकडे. आता गरमागरमी काय करायचं?
कशाला येणार ते तरी तेव्हा असं एवढं भांडण केल्यावर?
येते की आले
चार चौकात त्यांना मी नाव ठेवते ना.
येत असतेत ना.
बघू आलं ते काय व्हायचं काय नाही.
काय कुठे लेक तुमची?
कुठे म्हणजे मोकार दिली लावून एकली कुठे आणून सोडायची. हे करायचं एकली पोरगी तर तरण ताठ लिकरू लावीत येत का एकलं? आ आणि कुठे पोरगी
हा तुमच्या पोरीला विचारायचं ना आणून सोडायची. अबिन सांगता पळून आली ती.
ती पळूनच यायसारखी नाही. तुमचे घरचे माणसंच खटगुळी आहेत.
खडगुळी गायची.
हा ती यायसारखी नाही.
लेक कुठे तुमची? तर बोलून घ्या तिला, बोलून घ्या आधी, तिच्या समोरच विचारा.
हो या बा
का भाऊजी, काय चाललं भाऊ कालवा करायला?
कधी आले तुम्ही?
आता चालू आहे जीव भांडत नाही आमचा सकाळपासून.
आता चालेल.
कुठे कुठे शोधलं नाही काय नाही, काय सांगायचं तुम्हाला आता.
आणि हानाय माराय होता का जीव भांड्यात?
हा नाही माराय म्हणजे
मरणाची हिरवी पिवळी केली पोरगी.
अहो, ते आमच्या घरचं आहे, तुम्हाला काय करायचंय?
आणि मग आमच्याकडे काय जग माराय आला?
नाही नाही, आमच्या घरचं म्हणजे आमची पोरगी काय तुमच्या ताब्यातच केली का?
हा
ही दिली का पार? आमची राहिलीच नाही का?
अहो तसं नाही पण
तुम्हाला दिली म्हणजे आमची राहिलीच नाही का?
हानाची काय गरज होती तुम्हाला? काय समजून सांगता येत ना काय गोष्टी?
अहो काय तुमची बहीण सांगायचंय, तुम्ही म्हणता मारू नका काय करू नका, बोलावं का नाही तिला जरा तरी? अहो खुशाला आमच्या आईला म्हणजे स्वयंपाक नाही करणार, भावाला म्हणली कपडे नाही धुणार, वायला निघ.
आपण त्या काय ते
हो, ती तशी नाहीच आहे पहिली गोष्ट. तुम्ही काय पण नका सांगू आम्हाला.
आणि कसली अंगठी पाहिजे?
उठो.
कशाची अंगठी
कशाची अंगठी?
आणि लग्नात घातलेली मोडली का काय?
तुम्हाला नाही माहिती का?
काय तुम्हाला पटतं काही? आम्ही काय समजलो होतो, तुम्ही काय चालवले? चार चौकात आम्ही नाव घ्यावं तुमचं, तुम तुम्ही असं तेर का बाई मागं थेर करायचे का?
असतोय आता जावायचा मान, तुम्हाला बी कळायला पाहिजे का आम्ही बोलूनच दाखवायचं का सगळं?
मग तुम्हाला काय कमी पडून दिलं तेव्हा मी आतापर्यंत?
तुम्हाला काय कमी पडून दिलं म्हणजे आम्ही कुठं उपाशी मरतोय तेव्हा?
आणि मग ना मग तिच्यावर कशाला राग काढताय कसला पण?
आमच्या बापान मस्त कमवून ठेवलंय.
तुमच्या बापाने कमून ठेवलं ना आम्हाला भीक मागायला निघाला होय.
हा मग तुम्ही कश तुम्ही तोंडाने बोलायचंच नाही ना, तुम्ही तर लय मोठ्यापणा गेलता.
मग कशाने बोलायचं? आम्ही तोंडाने नाही बोलायचं तर
हे हे ऐकायला इथं हे आले का तुम्ही? हिचं ऐकायचं होतं का मला? कशा कोणी बोलली इथं?
हे ऐकवायचं
आवाज नाही दिला का तुम्हाला इकडे म्हणून? मग लगेच
मग तुमच्या पोरी सांगायचं ना, मग सांगून ये म्हणून नसतो आलो मी बी शोधायला इकडं.
लय हाल.
नमता घ्यावा कुठंतरी.
तुम्हाला तुमच्या बहिणीच्या चुका नाही दिसत आणि आम्ही काय बोललेलं चालतंय.
भाऊजी पण मी सांगते त्या तशा वागणारच नाही, काहीतरी तुमच्याकडून पण चुकलं असेल.
आणि चुकलं असलं तर समजून घ्यावा तुम्ही, मोठे तुम्ही का ती एकटी उलटी पोरगी एकटीच तिथं आलेली, तुम्ही पहिलेच तिथं येतं.
मग काय खोटं बोलतोय काय मी?
आम्ही कुठं म्हणतोय खोट्यात काढतोय तुम्हाला, पण तुम्ही समजून घ्यावा ना.
अहो आमची आमची बहीण अशी करणारच नाही.
अहो तुमच्या बहिणीला शिस्त नाही म्हणून तर आम्हाला हाणाय मारायला लागते तिला शिस्त लावायला.
अरे
एवढं कळत होतं तुम्ही शिकवायचं ना सगळं तिला, मग आम्हाला नसती गरज पडली.
बाबा पोराव तुम्हाला तेव्हा म्हणले होते ही पोरग डांबरीच दिसतंय जरा, हा
कळलं
आत्या ते जाऊ द्या, झालं गेलं ते विषय संपला, पण आत्याचं काय असेल ते
म्हणून देऊ नका म्हणत होते, पण तुम्ही दिली पोरगी अगोदरपणाने.
एवढं कळत होतं मग तेव्हाच नव्हती ना द्यायची, कुठं उलातला होता तेव्हा?
तर उलटाय मग घरीच होतं, पण ही पोरं ऐकानात ना दोन्ही.
एवढं बोलायची गरज नाही तुम्हाला अजून पण.
हम्म दोन्ही या पोरांनी केलं. माझं मन नव्हतं या पाहुण्याला द्यायची.
एवढं बोलायचं ना,
आमची बहीण आम्ही सांभाळू, जास्त बोलू नका तुम्ही.
अहो, एवढी सांभाळता येत होती काय लग्न लावायचं मग ठेवायची ना घरीच.
राहायचं ना तसंच.
घरी ठेवत असतात का पोरी?
आम्हाला मग सांगून आली ती लोक,
नाही नाही, स्वतः जेव खायचं नाही, इकडे दुसऱ्याला मागत चालायचं. हा ते काय अंगठी कोणाला पाहिजे?
अ खाय प्यायचं काढू नका. अंगठी काय मग तुमच्या तुम तुम्ही कशाला तोंडाने म्हणले देतो म्हणून, तुम्ही म्हणलं म्हणून तर मागतोय ना.
आज तुमच्या त्यांनी साधा गॅस भरून आणणं ना, त्याला लगेच लागले बाडबाड करायला.
दिली नाही एकदा
चुलीवर स्वयंपाक करायला लावतात तिला.
अहो ते चुलीवर करायचं नाही तर गॅसवर करायचं आम्ही बघू.
हा दूरच्या डोळ्यात शिरतोय.
काय तो तिला एकटीला नाही लागत.
आमच्या आमच्या घरात अजूनपर्यंत त्यांनी चूल कसली ती सुद्धा बघितलेली नाही.
केलेलीच नाही आम्ही चूल अजून घरात.
मग आम्ही काय करू त्याला? एवढी जागीरदारी येते द्यायची मोठ्याच्या घरात.
मस्त तुमची जागिरी उतू चालली होती ना.
चालली होती तर मग तुम्ही कायला तोंडाने म्हणायचं चार चौघात, सगळ्यांसमोर तर मोठीत मानवर करून म्हणला अंगठी देईन आणि असं करीन आणि तसं करीन.
गोरा डोराला सुद्धा माणूस जपत, तिथं माणूस आहे.
अहो तुम्ही खोटं बोलला ते आधी कबूल करा. नाही नाही तुमच्या इथं आगावच कारभार दिसतोय बायांच्या हातात सगळ्या, ही पण चुरू चुरू बोलती ही बोलती.
ए ए आपली पो आपली पोरगी बोलून घ्या, आपली पोरगी बोलून घ्या,
तुम्ही माझ्याकडे वळायचं काय कारण आहे भाऊ? मी तुम्हाला एक शब्द बोलले का?
तुमचा मान राखला तुम्ही, इज्जतीतच राहा.
समोर समोर बोला.
नाही नाही, मान राखला म्हणजे का उपकार नाही केलं, मान ठेवायच लागतोय. आम्ही बी मस्त ठेवलाय तुमचा.
हा ते कळतं ना किती ठेवलाय, आता हाणून मारून करायचं काही पण.
हाणून मारून नाही, ती पळून आली ती विचारा आधी तिला.
हा, पळून आले मग
मग आणून सोडायची ना.
पळून आली म्हणजे
काय जीव घेता का तिचा?
जीव घेता का म्हणजे?
मग हाणून मारून तुम्ही काय हानी सुटल्या होती काय जागा काय बस होय?
एका
चार बोट लावली ना तर लगेच जीव घ्यायचं म्हणताय काय तुम्ही? मरणार आहे काय ते लगेच?
चार बो चार बोटाला की पोरगी आहे काय कोतांगडू पोरगी आहे ती.
नाही महाराज, नाही महाराज, तुम्ही हा आता आमच्या समोर समोर टाका मारून.
काय मारून तुम्हाला नको असेल तुम्ही मारून टाका, आम्हाला नाही काय गरज.
काय बोलता राव तुम्ही, चार बोट लावले तर
लय चांगल्या पोरीचं बाया किती कसं गुणगान घ्यावा ह्या माणसांनी. तर ह्या माणसांनी पोरीचं वा हे चाललंय नुसतं घरात.
घरातले तीन तीन माणसं हे करतात, तिला त्रास देतात घरातले.
मा ती काय जनावर आहे वय?
काय त्रास मग आम्ही जनावर आहे काय? ती काय बोलती ती दिसत नाही का तुम्हाला?
हा तिला एवढा स्वयंपाक करायला लावायचा, आपल्या म्हातारी लावायचा ओलसा कराय आईला.
हा मग तिला शर्ट पॅन्ट घालतो ना, आम्ही बसतो चुलीव भाकऱ्या थापीत.
भाकरी तुम्ही नका थापू पण आईला करायला यायचा की.
बरं ते सगळं जाऊ द्या. काय गे तुला सांगून येता येत नव्हतं का?
आता आमच्या समोर पण दादागिरी करा तुम्ही त्यांच्यावर.
दादागिरी?
आमच्या समोरच असं करताय म्हणलं तिकडे कसं करत असताना?
अहो सकाळपासून कुठं कुठं शोधलंय, आमच्या जीवाला फाशी लागली होती, त्याचं काय नाही का तुम्हाला?
मग शोधायची वेळ येऊ देवी नाही ना तसे.
त्या म्हातारीच्या छातीत चमकायला लागल्या पार.
हम्म येत्यान येत्यान.
नाही तिकडे चमकत्यान, हाणून मारून बोट लावून तिथंच चमकत्यान तुम्हाला.
हा आणि तिच्या आईच्या काय व्हायला लागल्या, तिच्या आईलाच बरं वाटत असं काय माया पोरीचं असं व्हावं म्हणून.
काय होतंय तेव्हा? खडखडीत उभी आहे माझ्या समोर.
हम्म तुमच्या आईला येत्यान चमका, दुसऱ्यांना चमका भरेन.
हा
हम्म तुम्ही तर गप बसा, तुम्ही नका बोलू, तुमच्याशी नाही बोलत आहे मी. गडी माणसं आहेत ना इथे,
गडी माणसाला पोरा स्वराला जमत असतं का बोलायचं? ती होड येत मग.
पोरं सोर आहेत का? त्यांची बी लग्न ते करून आता.
हा करू की आम्ही नाही अशा वागवायचो, आम्ही चांगल्या वागू.
आणि काय ग कळत ना आता आम्हाला.
हा हा हे का बघा ही माझी मोठी सून कशी वागती.
आता मी नाही होय राहत.
हा चांगली चुरू चुरू तुमच्या वाणीच बोलती.
हा चुरू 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 कशी बोलत.
आमच्याच घरात येऊन आमच्याच रुबाब हाणायचा काय का बसता नाही.
मग
आम्हाला काही इथं थांबायची हाऊस नाही. तुला शेवटचं विचारतो, यायचंय का नाही तुला?
नाही
नाही यायचं?
ऐकलं ऐकलं ना आता ती ती दादागिरी नका करू, राहू दे तिला इथं.
नाही ते पोरीचं यायचं मनच नाही, तिचं मन लय दुखीवलं ह्या लोकांनी.
बघू आमचं पुढचं पुढं
तिथे जाऊन अजून हाणायचं
हा
काय करायचं.
का तुम्हाला?
नाही मग
नाही नाही यायचं तिला,
पोरीचं मन उद्ध्वस्त केलं तुम्ही.
हा यायचं नाही मग काय इथं देवाऱ्यात मांडून ठेवता का तिला?
ते आम्ही आमचं बघू, तुम्ही नका शिकू आम्हाला आता.
तुम्ही तुमच्या पद्धतीने निघा.
चालतंय.
आम्हाला पोरीच्या तोंडाकडे बघितलं की रडाया त्या दारा लागत यात.
जरा जेव्हा जेव्हा तुम्ही असे नम्र नम्रतेने येताना ना मग बघू आम्ही.
माझं काय नाही अडलं तुमच्या हातापाय पडायला, द्यायची तर द्या, नाही तर राहू दे घरी. मी बी बघतो ना किती दिवस सांभाळताय तुम्ही.
हा बघू बघू.
हा बघू बघू जा.
आम्ही ठोयासाठी नाही बोलवले जा.
जा जा, हाय आमच्यात तेवढी ताकद. आम्हाला काय आमची पोरगी जड नाही झालेली.
नमतच घ्या ना अजिबात हाणून मारून सुद्धा.
अरे पोरा हो पाहुणा चाल राग राग
जाऊ द्या पाहू ना, काय त्याला बायकोची गरज नाही होय त्यांना.
हसू नाही तर नसू पण आपल्या दारात आले समजून घ्यावा.
अहो लय वेळेस आपणच आहे ना खालीपणा घेतलेला आहे म्हणून त्याचं हे तुम्ही लय जावायचा लाड करून ठेवलाय पहिल्यापासून आत्या.
या असं हाणल्यावर बरं आहे का?
मला वाटलं एकला जावा ये.
हम्म
जेव्हा सगळ्याला ताण होईल ना तिची सगळी सवय लागलेली आहे तर काय सवय लागलेली कुठं नाही जाती, ते इथंच येते.
अरे घरात हे तीन घरात तीन तीन माणसं त्रास देतात तिला, कसं करायचं आता? जाऊ दे चल, नको काळजी करू, बघू काय करू.
चला आत्या,
चला
येते ना चट चट येते न्यायला.
हा त्याला बसून दे इथं.
मी बसते इथंच, या तुम्ही जाऊन काही बोलून बसून.
मी बी बघून घेतो कवर सांभाळताय बहिणीला. आणि तू तुले नाकानी वांगी सोलती ना, तुला बी धावतो ना, कळन.